आजचा दिवस तुमचा आहे का? ताईचं काही लक्ष नाही, ताई नुसती तोडते तोडते मावरा.
मावरा आवरा भारी बघ जितारे आणले.
हा ना पित्रा ना का.
बाबा कशी पापलेट आणल्या.
हे बघा आज मस्त तोरणा पण आल्या विकायला पित्रांच्यासाठी. चला आता कोळब्या तर घेतल्या ना पित्रांना. फोटो नको काढायला तुमचा. हे बघा नुसती कोळबी सगळी करत चमकते. काही बोला आता. आमच्या गाववाल्या ताई बाबाडीचा फेमस झाल्या, फेमस.
नको तो माझा
वा फोटो नको काढायला. हे बघा खाडीची कोळबी मस्त पित्रांसाठी आले. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत असे गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे मंगळवार आणि मी खूप सकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता सकाळच्या बरोबर सात वाजून दोन मिनटं झालेली आहेत. तर मी आज इतक्या सकाळी ब्लॉगला आपल्या सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे उद्या आहेत पित्रा. तर आज मला भरपूर असं काय काय आवरून ठेवायचं आहे. पाच प्रकारचे सण वगैरे करावे लागतील, अजून भरपूर भरपूर कामं आहेत. तर त्याच्यासाठीच आज लवकर उठली. तर आता सगळ्यात आधी घरातलं सगळं आवरते, त्याच्यानंतर मग कोणकोणते पाच सण बनवणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि मला कोपरच्या नाक्यावरती जायचं आहे. सक आमच्या कोपरच्या नाक्यावरती ना सकाळी आठ साडेआठ नऊच्या दरम्यानमध्ये ना खाडीची मच्छी येते विकायला. तर त्याच्यासाठीच मी आज लवकर उठलेली आहे. बरं लवकर उठून सगळं घरातलं काम आवरेन आणि मग कोपरच्या नाक्यावरती मच्छी मार्केटमध्ये जाईन आणि तिकडनं मग उद्या पित्रांच्यासाठी छान खाडीची मच्छी घेऊन येईन. सो आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. फक्त आता माझी दिवाबत्ती झालेली आहे, अजून झाडलोट सगळं काम बाकी आहे. तर सगळ्यात आधी चाय पिऊन घेते, कारण की चाय पिल्यावरती कसं असतं माहिती आहे का, थोडीशी अंगामध्ये तरतरी येते कामं करायला. माझं तरी असंच होतं. तुम्ही कसं करता सकाळच्या वेळेला तुमचं नियोजन ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पण माझं तरी जोपर्यंत मी चाय पित नाही तोपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवातही होत नाही आणि माझ्या कामांनाही सुरुवात होत नाही. सो चलो. लकू लकू बेटा, छोले हो क्या तुम बाबू, छोले हो, छोले हो तुम.
तर मंडळी आता कुठे जाऊन माझं सकाळचं काम आवरलेलं आहे. अजून मला ते पाणी ठेवायचं जे डब्बा आहे ना बिसलरीचा, तो पण घासायचा आहे, तो अजून घासला नाही. तर आता मोनिशला उठवते आणि मग त्याला लगेच पाणी घ्यायला पाठवते, कारण की पाणी प्यायचं संपलेलं आहे त्याच्यामुळे. आणि आता नाश्त्यासाठी बनवलं आहे. आणि हां हे बघा इथे तुम्हाला जो ड्रम दिसतोय ना त्याच्यामध्ये चिन्मयाने मंगूर मासा ठेवलेला आहे. त्याला जाम वेळ आहे, मासे पकडायचा खात वगैरे काही नाही, पण नुसतंच पकडून आणतो आणि मग काय करतो माहिती का, विक विकून टाकतो लगेच. तर झाडलोट करून झालेलं आहे, लादी वगैरे पुसून झालेली आहे. आता फक्त उंबरठ्यामध्ये रांगोळी काढायची ठेवली मी, कारण की मोनिशला जायचं आहे कामावरती, तर त्याच्यासाठी नाश्ता बनवत राहिली. तर आता नाश्त्यामध्ये बनवले कांदे पोहे आणि मग त्याला देते आणि मग लगेच रांगोळी काढायला घेते. आणि मग नऊ साडेनऊ झाले ना की मग मी पण कोपरच्या नाक्यावरती जाते मासे घ्यायला, कारण की उद्या आहेत पित्रं, उद्या आम्हाला पित्रं घालायचे आहेत, तर मग त्याच्यासाठी खाडीची मच्छी लागेल, तेच आणायला जायचं आहे. नाहीतर मग लेट गेली ना तर खाडीची मच्छी संपून जाते त्याच्यामुळे. सो चलो आता हे बघा इथे आपला मस्त कांदे पोह्यांचा नाश्ता बनवून झालेला आहे. वा फोटो नको काढायला. हे बघा खाडीची कोळंबी मस्त पित्रांसाठी आले बाबा, जाम कोळंबी आले, पण गावान पण आमचे जाम आले. गावान आमचे काय कोपरला जाम आले, बायका घेऊन पण जाम बारीक अशी.
जांबाई का नाही आली आम्ही फेवरेट
कोण तिकडे आल्या गावान, गावान आले
ते पन्नास रुपये वाटत दाखवून किती ते
बारीक आहे ना जाम, म्हणून म्हणून गावान पण नाही घेतली मी, इकडे आलो. जाम बारीक आहे ना, पित्रांना पण खाऊन खुश झाला पाहिजे ना. फोटो नको काढायला तुमचा. हो ताई, हो ताई, ताईचं काही लक्ष नाही तिकडं, अशी तोडते तोडते मावरा.
मावरा आवरा भारी बघ जितारे आणले.
हा ना पित्रा ना का,
बाबा कसे पापलेट आणल्या कोचून बघ.
बरोबर बरोबर, पित्रा खुश झाली पाहिजे. आज जाम मावरा आले आमच्या कोपरच्या नाक्यावरती, उद्या पित्रा म्हणून जाम मावरा आहे जाम. आम्हाला नाही का चहा पिवायला बोलवीत? हा प्या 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 चहा प्या चहा प्या. आलो आलो आलो, थांबा, आलो आलो आलो. हे बघा आज मस्त तोरणा पण आले आणि विकायला पित्रांच्यासाठी, पित्रांना खास तोरणा लागतात. ताई कुठून आहे तुम्ही? केवणीचे का? मग काय कसं लावले? वीस रुपयाला एक तोरण. मस्त आहे बघा पित्रांसाठी तोरणा. हे बघा आमच्या ताई भेटल्यात. चला ना घरी चहा घेऊन या ना. कधी याल?
हे बघा नुसती कोळंबी सगळी करत चमकते. <laughs> काही बोला आता. आमच्या गाववाल्या ताई बाबा नुसता फेमस झाल्या, फेमस. <laughs> बाबा मावरा बस करा भारी भारी लागले. बोला कशा आहे बाबा? ताई तर मावरा नुसतं चमकते. <laughs> हे बघा नुसतं चमकते मावरा. बाबा बाबा शंभर खपल्या का टोपला भरून खपल्या पित्रा जोराला तोटे लोकांची. <laughs> हा काय भरले काय? हे बघा इकडे आमचे दुसरे गाववाल्या ताई आहेत. <laughs> शंभर रुपये बाबा बाबा पित्रा खुश व्हायच्या मागायची चिंबोरी गाव.
अगोदर कोण जा कोण कोणच्या बोल मोज असून पेंड्या करते
<laughs> हो ना, न्यायला लागतील.
वरलांसाठी ने
पण शंभर रुपयाला एक सांगता तुम्ही शंभरी.
शंभरला नाही
<laughs> हे बघा मंडळी, शंभर रुपयाला एक चिंबोरी लावली असता ताईने. पित्रा जोरात लोकांची. हे बघा इथे बाबा आहेत, बाबा आपले व्हिडिओ बघतात. <laughs> बाबा नाश्ता पाहिजे का तुम्हाला? आणू का बोला? आणू का नाश्ता? ताई सगळं बोलते नाश्ता आणायचा ना, आणू का? <laughs> मच्छीवाला ताई इतका म्हणजे मजाक मस्ती करतात माझ्यासोबत. बोलते नाश्ता बिष्टा घेऊन येवा, तर नुसती बोलते मग व्हिडिओ काढायला घेतली. <laughs> आज तुमचा दिवस आहे. <laughs> चला आता कोळब्या तर घेतल्या ना पित्रांना. आता दोन तीन खाडीच्या पण टाका ना, दोन तीन खाडीच्या टाका ना. <laughs> हा बस घ्या, बस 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 बस. मला दिल्या. <laughs> ती पण पळायला लागली का ताई? जा बाबा तुम्हाला बघलाच ना ताई मी. <laughs> हे बघा ताईंच्याकडे पण मस्त कोळबी आहे, पण जाम कोळबी आली आज काही बाजारात. हे बघा ताईनी मस्त तोरणाने कसं लावलंय. हो. चला आता तोरण घेऊ मस्त. द्या ना एक आता
घे ना उचलून घे उचल.
दीडशेचे दोन ना. <laughs> ताई आज जाम भाव का का तुम्ही?
ए आजचा दिवस तुमचा आहे का? आजचा दिवस तुमचा आहे का? आजचा दिवस तुमचा आहे बरं. या
तुला कटाळा.
डांग्या नका देऊ, डांग्या तर सगळे द्या तुमच्या जवळ पण. हो, नाही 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 नको. त्याला कंची गाबोली डांग्याला गाबोली असते गवा. मच्छीवाल्या ताईंनी आपल्याला तोरणं सांगितल्यात, त्यांच्यासाठी मस्त तोरणं घेऊ. अरे तुम्हाला पाकिट काय देते?
पाकिट देऊन दे ना मला, दे सांग.
हा द्या तुमचे तोरणा.
मोठं कोलबी आणि हलवा पण. मग पापलेट गिटारी आहे बघ मोठी, बघ गिटारी कशी भारी आली हो.
बाप मावरा दिसत चमकते आली, चमकते तुमचा.
बागरण पापलेट मोठं आणि गोल हलवा बाय.
हा हा
पोपट मासा खाल्ली.
बघा पोचे बघा लागले दादा मध्ये मध्ये, असे पिकलेले द्या काढून जरा. हो का एक किलो. तर आता जाऊन आली मी नाक्यावरून. चिन्मय आज मच्छी आले नाक्यावरती आपल्या मच्छी. बाबा बाबा शंभर रुपयाची एक चिंबोरी, ती पण एवढीशी पिल्लू चिंबोरीचा. ज्या मच्छी महाग आहे. पण आता काय करणार, पित्रांच्यासाठी घ्यायलाच लागेल, तरी पण अर्धी अजून घेतली नाही, ते उद्या घेऊ बरं. आता हे शेप मासे घेतल्यात. ते शेप मासे म्हणजे ना माझ्या सासू सासऱ्यांना जाम आवडायचे. चिंबोऱ्या चिंबोरी घेतले आणि कोळंबी, मोठी कोळंबी आणि खाडीची कोळंबी घेतली. चला आता हे सगळं साफ करते आणि तोरणं आणल्यात, उद्याच्याला तोरणं लागतील. लकी तुला सफरचंद देऊ खायला? खाते तू सफरचंद खाशील? चल. आता नाक्यावरून तर जाऊन आले आणि अजून काल्हेरला जायला लागेल, मिठाई वगैरे घ्यायला लागेल. मिठाई, त्याच्यानंतर अजून कारिंदे मुले आहे ते सगळं घ्यायचं आहे. चवळीच्या शेंगा वगैरे उकडायला. तर त्या आता गावात तर नाही मला कुठे भेटलं, नाक्यावरती पण नव्हते आले विकायला. तर संध्याकाळी जाऊन काल्हेरवरून घेऊन येईन. आणि उद्या सर्व पित्रे अमावस्यासुद्धा आहे, तर उद्या आम्ही पित्रं घालणार आहोत आमच्या आजी आजोबांची आणि सासू सासऱ्यांची. तर त्याच्यासाठी अजून भरपूर काय काय आणायचं आहे. हे बघू, जर ठाण्याला गेलं तर यांना ठाण्यावरून आणायला सांगेन, नाहीतर मग हे नाही गेले तर मला काल्हेरला जाऊन आणावं लागेल. सो चलो आता. आणि दहा पावणे दहा झालेले आहेत आणि मला असं दम लागला नाही येता येता. ऊन पडलाय मंडळी, एकदम डेंजर ऊन पडलंय बाहेर. आणि चिन्मय येता येता ती सफरचंदची पिशवी पण तुटली, ती सफरचंद पण खाली पडले. <laughs> माझ्या लक्षातच नाही राहिला का घरातून काय थैला बिला घेऊन जावं म्हणून नाक्यावरती. न मच्छीवाले नुसते आवाज देतात, माझ्याकडे जवळ ये, माझ्याजवळ ये. <laughs> मच्छीवाली ताईंची आज मज्जा आहे जाम जाम मच्छीचा भाव लावली जाम. <laughs> सगळ्या सांगतात आजचा दिवस आमचा आहे कमवायचा. <laughs> काय करणार आता, ज्या वस्तू लागतात त्या घ्याव्याच लागतील त्याच्यामुळे. सो चला आता चाय पिते जरा, जेवण बनवायला घेते. आता जेवणासाठी आणले एका कोणता मासा होता काय माहिती, त्याच्या तुकड्या आणल्यात शंभर रुपयाच्या, तर त्याचा रस्सा बनवते आता. आणि मच्छी वगैरे साफ करून फ्रीजमध्ये ठेवून देते, मग उद्या बनवायला लागेल. सो चलो घे. लक्कीची आमची तब्येत नाही बरी ना, त्याला बरं आता काय तिखट वगैरे काय द्यायचं नाही, चिकन बिकन, तर सफरचंद आणले त्याच्यासाठी. ना पिलू खाते ना माझ्या पोलगा, आणि त्याला सफरचंद जाम आवडतात जाम, एका वेळेला एक दीड खातो तो बरोबर. खा सोनू, तुला सोनूला नको. हे बघा आता पित्रांसाठी मच्छी घेऊन आलो आहे. ही मोठी कोलंबी, खाडीची कोलंबी थोडीशीच घेतली मी, कारण की कोलंबी खाडीची ना सगळीकडे एकदम बारीकच होती, त्याच्यामुळे चिंबोरी घेतले, शेप मासे घेतल्यात आणि या मोठ्या माशाच्या तुकड्या घेतल्यात. आता कोणत्या माशाचे ते काय आता नाव विसरले मी. हे बघा चिंबोरी कुठे चालली, <laughs> पलायची नाही तरी. चल बाय चल, उद्या बनवू चल तुला. चल आता मच्छी लगेच साफ करून घेते आणि मी फ्रीजमध्ये ठेवून देते, उद्या बनवायची आपल्याला. हे बघा आता चिंबोरी डब्यामध्ये ठेवून दिले, जेणेकरून ती जिवंत राहील उद्यापर्यंत. चलो चला आता मच्छी तीन डब्याने एकदम साफ करून ठेवले, ठेवते फ्रीजमध्ये नेऊन ना. हे बघा भाऊ आले आणि बिचार अवकालीचं भाऊला सफरचंद कापून दिलेला, ते लक्की नाही काही सफरचंद खाऊन दिला नाही भाऊला. <laughs> नेता का भाऊ तुमच्या त्या न्या खाली बाजून ठेवा घेतला, कोणी येणार नाही घरात बघून जा. <laughs>
त्याची माझं
हा नाही मग आता बरं तुम्हाला नाश्ता दिला सफरचंद, तुम्हाला काही त्यांनी दोन कापा पण नाही खाऊन दिल्या <laughs> तरी बघते बघा अजून. बाबू तुला एक सफरचंद खाल्ले आधी का दिवसाला चार चार सफरचंद खाते का आता? कसं बघते बघ. <laughs> लक्की अय ये बघ काय इकडे बघ, काकाला खाऊ दे बाबू, काका पाहुणा आले ना आपल्या घरी. चला आता ते भाऊ पण गेले, तर आता घेतलंय मी जेवण बनवायला. जेवणामध्ये मस्त मच्छीचा रस्सा आहे, भात आणि चिन्मयच्यासाठी मुगाच्या डाळीची भाजी. तर चला आता तुमच्यासोबत ते मी शेअर करते पटपट, कारण की तुम्हाला मला संध्याकाळी हा व्हिडिओ लगेच चार वाजता द्यायचा आहे, तर लगेच एडिटिंग पण करावी लागेल मला. बघा इथे मस्त तुकड्यांचा रस्सा बनवायला घेतले. आता कशाच्या तुकड्या होत्या काय माहीत नाही, जाम गर्दी होती कोपरच्या नाक्यावरती मच्छीला आज, त्याच्यामुळे आता ताईंच्यासोबत काय बोलायला पण नाही जास्त भेटलं मला.
हे बघा, आता इथे चिन्मयच्यासाठी मुगाच्या डाळीची भाजी ठेवली बनवायला. तर मंडळी, आता दुपारचे बरोबर साडेबारा वाजलेले आहेत आणि आता माझं जेवण वगैरे सगळं काही बनवून झालेलं आहे. तर आता करणार आहे इथे व्हिडिओचा एंड मी. तर तुम्ही आता मला सांगणार की ताई इतक्या लवकर का व्हिडिओचा एंड करते, अजून तर पोरं जेवायला पण यायचे, तू जेवण बनवलेलं दाखवले पण जेवताना वगैरे काही दाखवलं नाही. तर मंडळी, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, कारण की इतक्या लवकर लवकर मी ब्लॉग काय एंड करते तर मला अजून व्हिडिओ एडिट करायचा आहे. आता त्या एडिटिंगलाच दीड दोन घंटे माझे जाणार आणि आता साडेबारा झालेले आहेत, म्हणजे मला दीड दोन वाजतील एडिटिंग पूर्ण करायला. मग तो व्हिडिओ मला अपलोडसुद्धा करावा लागेल. आणि किती दिवस काय झाले माहिती का, आमच्या घरात जो वायफाय आहे ना तो एकदम त्याचं नेटवर्क एकदम स्लो झाला आहे, खूप स्लो चालतो आहे. मग त्याच्याने व्हिडिओसुद्धा लवकर अपलोड होत नाही आहेत आणि जर व्हिडिओ वेळेवरती अपलोड नाही झाली तर आज तुमच्या भेटीला मग व्हिडिओ येणार नाही. त्याच्यामुळे मी घाई करते व्हिडिओ एंड करायची. वरच्या नाक्यावरती जेव्हा मी जाते ना व्हिडिओ शूट करायला किंवा मच्छी खरेदी करायला, तेव्हा मी व्हिडिओ शूट करते ना, त्या ताईंना इतका आनंद होतो ना, इतका आनंद होतो ना की अशा नुसत्या बोलवत असतात मला, ताई आमच्याकडे ये, आमचे मासे दाखव, मी आज ही मच्छी आणली ती दाखव, हे बघा हे असे मासे आहेत तसे मासे आहेत. मला इतकं भारी वाटतं ना त्यांचं ते पाहून की किती म्हणजे किती मला सपोर्ट करतात त्या, किती मला सपोर्ट करतात, जाम मला भारी वाटते. आणि तर धन्यवाद सगळ्या ताईंना की तुम्ही मला खरंच खूप सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट मला शेवटपर्यंत करा. तर चला आता करते इथे व्हिडिओचा एंड मी. मंडळी, तुम्हाला नक्कीच माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.